राज्यातील शाळेंसाठी खूपच महत्त्वाचा आणि मोठा निर्णय आता इथं घेण्यात येणार आहे. तर असा कोणता निर्णय आहे जे की राज्यातील सर्व शाळेंमध्ये इथं लागू होणार आहे, तर ते आपण पूर्ण डिटेलमध्ये इथं पाहूया. तर खूपच महत्त्वाचं आहे, तुम्ही विद्यार्थी असो, पॅरेंट्स असो किंवा शिक्षक असो, तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ कंप्लीट पहा, जेणेकरून सर्व माहिती तुम्हाला मिळणार. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्ही सर्वीकडे व्हॉट्सअप, टेलिग्राम सर्वांकडे शेअर करा, जेणेकरून सर्वांनाही अपडेट मिळेल. आणि चॅनलला इथं सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच पद्धतीचे महाराष्ट्रामधील एज्युकेशनल व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तर पहा, सर्वात महत्त्वाचा आपल्याला अपडेट दिली आहे जे की शिक्षण मंत्र्यांनी स्वतः आपल्याला सांगितलं आहे. त्यांनी काय सांगितलं आहे पहा. आता सर्वात पहिलं म्हणजे हे जी अपडेट आहे लेटेस्टवाली आहे सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीसची. ओके, आता महत्त्वाचं पहा काय सांगितलं आहे यामध्ये, तर यामध्ये असे सांगितलं आहे की पहा की सांगलीतील मॉडेल स्कूल पॅटर्न राज्यभर राबविणार, म्हणजे सांगलीमधील मॉडेल स्कूल पॅटर्न हा राज्यभर राबविणार आहे असं म्हटलं आहे. पण कोणी, तर शिक्षण मंत्र्यांचा निर्णय नेमका काय आहे पॅटर्न. आता शिक्षण मंत्र्यांचा इथं निर्णय म्हणत आहेत आणि याचा हा जो पॅटर्न आहे नेमकं शाळेमध्ये लागू केला जाणार आहे. ओके, मॉडेल स्कूल पॅटर्न तसा कोणता पॅटर्न आहे आपण या दोन गोष्टी इथं पाहूया. हा पूर्ण माहिती आपण इथं पाहूया आता. तर पहा की सांगली जिल्ह्यातील मॉडेल स्कूलचा उपक्रम राज्यभर राबविण्याचा निर्णय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी घेतला आहे. म्हणजे सांगलीमधील मॉडेल स्कूलचा जो उपक्रम आहे तो पूर्ण राज्यभर राबविण्याचा निर्णय शिक्षण मंत्री यांनी घेतलेला आहे. ठीक आहे, दादा भुसे यांनी घेतलेला आहे. या संदर्भात सांगलीचे प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांच्याकडून ही माहिती घेतलेली आहे. ठीक आहे, आता पुढे पहा काय सांगितलं, खूप महत्त्वाचं आहे इथं पहा की सांगलीच्या या पॅटर्नची राज्यभर चर्चा होत असल्याने मंत्री भुसे यांनीही शिक्षण खात्याचा कार्यभार स्वीकारताच हा निर्णय घेतला आहे. पहा, गायकवाड यांनी मॉडेलचे सादरीकरण यांच्यापुढे केले. भुसे यांनी शिक्षण खात्याची जबाबदारी जबाबदारी स्वीकारताच मालेगाव तालुक्यातील अनेक शाळांना भेटी दिल्या. ठीक आहे, त्यानंतर पहा की विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समिती यांच्याशी संवाद साधला. शाळांची व शिक्षणाची गुणवत्ता वाढविण्याची गरज लक्षात घेऊन सांगली पॅटर्नची निवड मार्गदर्शक स्वरूपात केली. म्हणजे शाळेमधील जे शिक्षणाची गुणवत्ता आहे ते वाढविण्यासाठी आपली गरज आहे आताच्या काळामध्ये, तर ही पॅटर्न लक्षात घेता म्हणजे सांगली पॅटर्न लक्षात घेता ते इथं उपयोगी ठरू शकते. यामुळे हे मार्गदर्शक जे आहे स्वरूपात याची निवड केलेली आहे. बट असा पॅटर्न नेमका क-, कोणता आहे हे मी तुम्हाला सांगतो आता. तर पहा, हा पॅटर्न कसा आहे जो पूर्ण शाळेमध्ये इथं लागू होणार आहे. पाहू शकता की मॉडेल स्कूल उपक्रमाअंतर्गत शाळांना सर्व भौतिक सुविधा देण्यात आल्या आहेत. पहा, हा पॅटर्न कशा पद्धतीने उपयोगाचा आहे, विद्यार्थी जो शिकत आहे त्यांच्यासाठी, जे पालक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा. पहा कसं आहे की पिण्याचे पाणी, स्वच्छतागृहे, हॅपीनेस प्रोग्राम, शिक्षणाची चित्रफिती, खेळातून शिक्षण, नव्या कोऱ्या सुसज्ज इमारती, प्रोजेक्टर, एल सी डी, संगीत साहित्य, ग्रंथालय, खेळण्याचे साहित्य आदी उपलब्ध केले आहे. समजलं? म्हणजेच की शाळांना एकूण पूर्णपणे उपयोगी बनवण्याचं, जेणेकरून विद्यार्थ्यांचा याचा पूर्णपणे लाभ होईल. ओके, पाहू शकता पुरेसा शिक्षक वर्गही दिला आहे. ओके, म्हणजे शिक्षक वर्गही इथं दिलेला आहे. ठीक आहे, याचा अनुकूल परिणाम दिसला असून ठीक आहे शैक्षणिक दर्जा उंचावला आहे. भुसे यांच्यासमोर सादरीकरण करताना समग्र शिक्षण अभियानाचे प्रभारी कार्यकारी अभियंता उमेश पाटील, विशेष शिक्षक राहुल राजे कुंभार आणि विशेष तज्ज्ञ सुशांत माळी देखील उपस्थित होते. म्हणजेच काय, एकूण राज्याचे शिक्षण मंत्री जे आहेत दादा भुसेजी, तर यांनी हा निर्णय इथं घेतलेला आहे की अशा पद्धतीचं जे सुविधा वगैरे आहेत, असा जो पॅटर्न आहे सांगली पॅटर्न, तो पूर्ण राज्यभर शाळांमधील राबवण्यात येणार आहे असा निर्णय घेतला आहे. आणि खरंच याची खरंच गरज आहे का जेणेकरून विद्यार्थ्याला एक प्रॉपर एज्युकेशन मिळायला पाहिजे, त्यांचासुद्धा इथं फायदा व्हायला पाहिजे आणि चांगलं त्यांना एज्युकेशन मिळून नक्कीच ते इथं काय स्टेप बाय स्टेप त्यांच्या एज्युकेशनमध्ये चांगलं करू शकतात. हा निर्णय तुम्हाला कसा वाटतो मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा.